हाय गाईस, आम्ही चाललो आहे आता दारस्त्याला मामाच्या गावाला सगळेजण.
काकी माई कुठे गेली? माई हा येत.
ए ब्लॅकवाला आणला का मोबाईल?
जरा गप्पा मारू.
तो बोलवत असेल, मी नाकू नाही नाही बोललो.
घरची पण माझी ह्यानीच पिली जलक्यानी.
तर
पिली पण
ए सुषमा आता असेल ना गावाला आता?
आहे. जा जा.
आहे ना, जा.
खरं आहे
हो आहे.
हा.
काका, सोडून ये ना मला.
कशाला इथेच सोडता ना, जा ना.
चालत जा, चालत.
मला नाही माहिती ना पण.
काय नाही, सरळच आहे रस्ता, कुठं जायचं नाही.
सुषमा गावी आहे. तुला असं माहिती नाही का?
हो.
मुंबईला फोन केला मुंबईवरून.
सोहमला ओळखतेस का विचार.
कोणाचा बड्डे विचारतो?
मला ओळखते का विचार.
मग नैतिकचा बड्डे आता थोडी झालाय.
इथे ठेवू ह्याच्या दिसत गीता आहे का काय माहिती, बाहेर दिसत नाही.
एक
गेली की नदीचं पाणीच नाही.
पहिले होतं मस्त.
अं,
पहिलं आम्ही इथंच यायचो, तात्यांच्या इथं नाही, इथंच यायचो.
पहिले भाड यायची पूर्ण.
तिकडं नाही जायचं आम्ही, पहिलं इथंच राहायचो.
इकडेच असेल.
आता पाणीच नाही.
गोंधळ झाला सगळा बाबा.
गाणे बेते गाना
त्या रिक्षाच्या मागोमाग घ्या.
कोणाची रिक्षा आहे?
आहे का कुकडची?
कोणची असणे मला काय माहिती.
बंड्याची.
बंड्याची रिक्षा.
आई बंड्याचीच आहे.
आलोय आता
अरे येत नाही.
मंदिर कुठं पुढं आहे का?
समोर मंदिर पुढे.
तो ना तो तो
मंदिर जा तिकडे.
ते बाबा नाजोबा.
हम्म.
हा. हाय गाईज, आम्ही आलोय आता मामाकडे.
बाबा बाबा बाबा
आईंच्या भावांकडे.
आईच्या माहेरी आहे आता नाते पॅ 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 पॅ.
हा, आई आता नाचणार. आईच्या माहेरी आलो आम्ही आता.
नाच आहे.
आमचा दरवाजा बंद कर.
बघा किती मस्त वाटतंय नजारा. आता आम्ही थोड्या वेळाने मंदिरात जाणार, तेव्हा तुम्हाला दाखवतो मंदिर. आणि इथं विहीर आहे, विहिरीमधून पाणी काढतात.
कंदील पण नाही काढत.
बघा विहीर कशी, बघा पाणी बघा. आणि हा मामाचं घर आहे.
बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या मामाचं गाव कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.